हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे ना श्रावण स्पेशल मस्त खमंग अशी चटपटीत सुरळीची वडी बघणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा, एक वाटी बेसन घेतलेलं आहे, चाळून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर समप्रमाणात म्हणजे एक वाटी दही घेतलेलं आहे. आता हे घरी बनवलेलं ताजं दही आहे. तुम्ही दह्याऐवजी ताकसुद्धा वापरू शकता. ताकाची क्वांटिटी एक वाटी बेसन असेल तर 3 वाटी तुम्ही ताक वापरू शकता. आता बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे छान मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. यातल्या सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत. एकदम पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं लागत आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आता साधारणपणे एक वाटी दही वापरलं होतं तर त्यासाठी एक वाटी मी इथे पाणी वापरलेलं आहे. हे जे बेसनचं आपण बॅटर बनवतो आहोत सुरळीच्या वडीसाठी, ते थोडंसं पातळ झालं तरी काही हरकत नाही, पण खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही आहे. आता मी इथे एक वाटी पाणी वापरलेलं आहे. छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं, सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या बेसनच्या. त्यानंतर एक 10 मिनिटं मी रेस्टवर ठेवलं होतं आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 हिरवी मिरची बारीक चिरून घालायची आहे आणि 1 इंच आल्याचा तुकडा किसून घालायचा आहे. आता हे सगळे जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला नंतर अगदी बेसिक मसाले जातात या सुरळीच्या वडीमध्ये, खूप भन्नाट तयार होते. तर या पद्धतीने बघा छान आपण मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे अगदी चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा इथे हळद घातलेली आहे आणि त्यानंतर पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला एका स्ट्रेनरनी किंवा या पद्धतीने तुम्ही चहाची गाळणी असेल त्याने हे सगळं आपल्याला गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये जे मिरची आणि आलं आहे ते आपल्याला या बॅटरमध्ये सुरळीच्या नको आहे. surlichi vadi एकदम छान स्मूथ असते, अगदी मस्त तोंडात टाकताच विरघळणारी सुरळीची वडी बनवण्यासाठी मला हे छान गाळून घ्यायचं आहे, स्ट्रेन करून घ्यायचं आहे. आता बघा, हे जे गाळणीमध्ये आपल्याला आलं आणि मिरचीचे तुकडे राहिले आहेत तर ते आपल्याला छान दाबून घ्यायचे, जेणेकरून त्याचा जो फ्लेवर आहे तो सुद्धा या बॅटरमध्ये उतरेल. आता मी हे सगळे जे जिन्नस आहेत ते कढईमध्येच गाळून घेतले, जेणेकरून काय होतं ना, भांडी पण खूप कमी खराब होतात. आता ही कढई आपल्याला गॅसवर ठेवायची आहे. सुरुवातीला फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला हे छान एक 5 ते 7 मिनिटं छान शिजवून घ्यायचं आहे. आता शिजवत असताना या पद्धतीने तुम्ही ढवळत राहा, जेणेकरून ते खाली चिकटणार नाही. आणि एकदा ते 5 ते 10 मिनिटं आपण छान शिजवून झाल्यानंतर गॅस एकदम मंद आचेवर ठेवून याला छान शिजू द्यायचं. आता तुम्ही बघू शकता एक 7 मिनिटं झालेले आहेत आणि आपलं जे बॅटर आहे ते घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस मंद आचेवर ठेवून हे आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाण्याचा जर प्रॉपर व्यवस्थित वापर याच्यामध्ये केलात तर पाण्याचं प्रमाण व्यवस्थित असेल तर याला एक 10 ते 15 मिनिटात आपलं बेसन परफेक्ट शिजलं जातं. आता हे जर तुम्ही घट्ट ठेवलं, पाणी कमी वापरलं तर बेसनला शिजण्यासाठी पाणी राहत नाही आणि ते खूप जास्त घट्ट होऊन जातं. त्यामुळे याच्या आपल्याला पातळ अशा वड्या पाडता येत नाहीत. त्यामुळे पाण्याचा प्रमाण प्रॉपर वापरलं तर ही सुरळीची वडी एकदम छान तयार होते. आता तुम्ही बघू शकता मस्त स्मूथ असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. अगदी छान शिजलं गेलंय, बाजूला चिकटायला लागलंय. आता एका ताटावर घेऊन तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला दाखवते. या पद्धतीने एक ताट घ्यायचं आणि थोडंसं आपण त्याच्यावर हे बॅटर लावून बघायचं. थंड झाल्यानंतर अगदी त्याची इझिली वडी पडत असेल तर आपलं बॅटर परफेक्ट तयार झालेलं आहे. आता बघा, मी इथे ताट घेतलेले आहे, स्वच्छ पुसून घ्यायचे आहे आणि त्यानंतर अगदी पातळ याचा थर या ताटावर पसरून घ्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही चमच्याचा वापर करून हे असं पसरवून घेऊ शकता. अगदी इझिली हे छान पसरलं जातं. आणि आता आपल्याला याला थंड करायचं आहे. आता तुम्ही बघू शकता मी इथे एक ताटाला लावून घेतलं आहे आणि मी मघाशी दाखवलं होतं ते थंडही झालं आहे. बघा किती इझिली हे निघतंय. तर मग अशा पद्धतीने इथे आपले सगळी जी सुरळीची वडी मी 2 ते 3 ताटांना छान अशा पद्धतीने लावून घेतलेली आहे. आता एकदम थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतर या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अगदी पातळ थर करायचा. तुम्ही बघू शकता सुरुवातीला अगदी हलक्या हाताने ही सुरळीची वडी काढून घ्यायची आणि या पद्धतीने एकदा कडा निघाल्या की अगदी छान इझिली याचा रोल तयार होतो. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता किती परफेक्ट आपली पातळ थराची जशी बाजारात मिळते तशी सुरळीची वडी तयार झालेली आहे. तुम्हाला मी अजून एक याच पद्धतीने दाखवते. बाजूची ज्या कडा असतात त्या काढत असताना अगदी हलक्या हाताने काढायचं. तुम्ही सुरीचा वापर करून थोडंसं त्याला काढून घेऊ शकता आणि त्यानंतर एकदा कडा मोकळ्या झाल्यानंतर अगदी इझिली याचा रोल तयार होतो आणि अगदी इझिली याची सुरळीची वडी आपली तयार होते. किती सोप्या पद्धतीने आज आपण इथे ही सुरळीची वडी बघितलेली आहे. भन्नाट होते, एकदम चटपटीत चव लागते. तर ही श्रावण स्पेशल सुरळीची वडी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी सोपी रेसिपी आहे, अगदी कमी साहित्यात आणि घरच्या उपलब्ध साहित्यात आपण ही मस्त भन्नाट अशी चटपटीत चवीची सुरळीची वडी तयार करू शकतो. याच पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या सुरळीच्या वड्या काढून घेतल्या. आता बघा याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक दाखवते. या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आणि अगदी कडा काढताना थोडा तुम्ही सुरीचा किंवा चमच्याच्या फोकनी थोडंसं काढून घ्या आणि त्यानंतर एकदा ही छान कडा निघाल्या की अगदी इझिली ही सुरळीची वडी तयार होते. या पद्धतीने सगळ्या सुरळीच्या वड्या करून घ्यायच्या. खूप खूप भन्नाट लागते आणि घरी बनवलेली ही सुरळीची वडी खायलासुद्धा एकदम चटपटीत लागते. तर तुम्हाला ही सुरळीची वडीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. आणि ही श्रावण स्पेशल सुरळीची वडी अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेली रेसिपी नक्की ट्राय करा. आता बघा इथे आपल्या सगळ्या वड्या काढून झालेल्या आहेत. आता या वड्यांवर घालण्यासाठी आपल्याला आपण एक फोडणी तयार करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता इथे परफेक्ट किती चकाकी आली आहे या वड्यांना आणि मस्त एकदम अतिशय पातळ सुरळीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता छोटी कढई ठेवली आहे, कढईमध्ये एक चमचा तेल घालायचं आहे, त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरं घालायचं आहे. तुम्ही थोडेसे पांढरे तीळ घालू शकता. आणि त्यानंतर ही फोडणी आपल्याला या सुरळीच्या वडीवर घालून घ्यायची आहे. बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालायची आणि इथे आपली भन्नाट अशी श्रावण स्पेशल सुरळीची वडी खाण्यासाठी तयार आहे. याला खांडवीसुद्धा बोलतात. तर अशा पद्धतीने ही सुरळीची वडी खांडवी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.